नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो इक्विटी मार्केटमधल्या जेव्हा आपण डीमॅट अकाउंट ओपन करतो तेव्हा देणाऱ्या एका डॉक्युमेंटबद्दल आहे. आपल्याला बऱ्यापैकी लोकांना कदाचित हे माहिती आहे किंवा माहिती नाही, पण जेव्हा आपण आपलं डीमॅट अकाउंट ओपन करतो तेव्हा आपला ब्रोकर एका डॉक्युमेंटवर आपली सही करून घेतो, ज्याला म्हणतात पॉवर ऑफ अटॉर्नी. हो, तुम्ही पॉवर ऑफ अटॉर्नी साईन केलेली आहे जेव्हा तुम्ही तुमच्या ब्रोकरकडनं डीमॅट अकाउंट ओपन केलेलं आहे. आता जेव्हा हे पॉवर ऑफ अटॉर्नी आपण साईन करतो तेव्हा आपण आपल्या ब्रोकरला अधिकार देतो की त्यांनी आपल्या वतीने मार्केटमध्ये ट्रेड करता यावं. आता याच्यात होतं असं की त्या पॉवर ऑफ अटॉर्नीच्या under broker transfer of securities करू शकतो, म्हणजे आपल्या अकाउंटमधनं शेअर्स घेऊ शकतो किंवा विकू शकतो. मग दुसरं पॉवर त्या ब्रोकरला असं भेटतं की pay in and pay out of securities, म्हणजे शेअर्सचं घेणं, विकणं, फंड्स ट्रान्सफर करणं हे ब्रोकरला करणं सोयीस्कर ठरतं. पण कार्वी स्टॉक ब्रोकिंग नावाची एक ब्रोकिंग फर्म होती ज्यांनी ह्याच पॉवर ऑफ अटॉर्नीचा मिसयूज केला आणि खूप साऱ्या इन्व्हेस्टर्स ज्यांचं आपल्या अकाउंटवर पाहिजे तेवढं लक्ष नव्हतं त्यांच्या अकाउंटवरनं काही सिक्युरिटीज आपल्या पूल अकाउंटला घेतल्या आणि त्या अकाउंटवर किंवा त्या शेअर्सवर त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर कर्ज घेतलं. जेव्हा हे सेबीच्या लक्षात आलं तर सेबीनी त्यांच्यावर ॲक्शन निश्चित घेतली, त्या इन्व्हेस्टर्सचे शेअर्स पण परत भेटले, ती सगळी गोष्ट ठीक आहे. पण सेबीनी पुढे जाऊन एक रिव्होल्युशनरी स्टेप घेतला, त्यांनी एक नवीन सिस्टम आणली ज्याला म्हणतात DDPI, Demat debit and pledging instructions. त्यांनी सगळी इकोसिस्टमच चेंज करून टाकली. या DDPI मेकॅनिझमच्या अंडर तुम्ही ज्या तुमच्या ब्रोकरला पॉवर ऑफ अटॉर्नी देता ती खूप लिमिटेड देता, त्याला ॲब्सोल्यूट पॉवर ऑफ अटॉर्नी दिली जात नाही. त्यामुळं आपण नोव्हेंबर 2022 पासून ज्यांनी ज्यांनी डीमॅट अकाउंट उघडलेत ते कम्पॅरेटिव्हली या नवीन मेकॅनिझमच्या अंडर आहे. तर लक्षात घ्या, पॉवर ऑफ अटॉर्नी अगोदरही ऑप्शनल होतं, आत्ताही DDPI optional आहे, ते काही कंपल्सरी डॉक्युमेंट नाही. तर आज हा सेशन इथंच थांबूया. पॉवर ऑफ अटॉर्नी तुम्ही साईन केली असेल तुमच्या ब्रोकरकडं तर जाऊन त्याला सांगा मला आता DDPI sign करायचं आहे. ओके, ती रिवोक करा, आपला डीमॅट अकाउंट सेफ ठेवा. आज इथंच थांबूया, परत भेटू उद्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं राहून गेलं, भेटत राहा.